खानापूर मतदारसंघाच्या विकासासाठी दिवंगत आमदार अनिल बाबर यांनी खूप संघर्ष केलाय. त्यांच्या पश्चातही या मतदारसंघातील विकास कामांना प्राधान्यानं गती दिली पाहिजे, यासाठी संबंधित विभागांनी समन्वयानं कार्यवाही करावी, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. सांगली जिल्ह्यातील खानापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामं सुविधांच्या आढाव्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे दिनांक 12 मार्च रोजी बैठक झाली. या बैठकीला उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुहास बाबर, अमोल बाबर तसंच परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, आरोग्य विभागाचे आयुक्त धीरज कुमार, परिवहन विभाग आयुक्त विवेक भीमनवर, राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की दिवंगत आमदार बाबर यांचं आयुष्य संघर्षमय राहिलंय. त्यांनी आपल्या मतदारसंघातील विकास कामांसाठी सातत्यपूर्णरित्या पाठपुरावा केलाय. त्यांच्या मतदारसंघातील विकास कामांना आपल्याला गती द्यावी लागेल. त्यासाठी संबंधित विभागांनी समन्वयानं आणि सकारात्मकदृष्ट्या कार्यवाही करावी. विटा येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्याबाबत सकारात्मक आहोत. दरम्यान हे कार्यालय सुरू होईपर्यंत परिवहन खात्यातर्फे आयोजित केल्या जाणाऱ्या वाहन नोंदीसह विविध कामांसाठी शिबिरांची संख्या दुप्पटपटीनं वाढवावी. या ठिकाणी नागरिकांची कोणतीही गैरसोय होऊ नये याची दक्षता घ्यावी, असे निर्देशही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले. एसटी महामंडळाच्या विटा, खानापूर, आटपाडी, खरसुंडी येथील आगार व बसस्थानकांच्या सुविधांबाबतही आढावा घेण्यात आला. या कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही. विटा येथील आगार आणि बसस्थानकांमधील सुविधा अद्ययावत करण्यात याव्यात. या ठिकाणची कामं दर्जेदार आणि वेळेत व्हावीत, अशा सूचना देण्यात आल्या. हातनूर येथील ग्रामीण रुग्णालय तसंच या आमदार मतदारसंघातील विविध गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रांबाबत आढावा घेण्यात आला. बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्राम योजनेअंतर्गत विविध ग्रामपंचायतींचे प्रस्ताव तसंच जलसंधारणाची कामं याबाबतही मुख्यमंत्री शिंदे यांनी संबंधित विभागाला निर्देश दिले.